नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण 16वी कविता आकाशी झेप घे रे ही कविता बघणार आहोत आणि या कवितेचे कवी आहे जगदीश खेबुडकर. यांचा जन्म झाला 1932 आणि मृत्यू 2011. आता सुरुवातीला आपण लेखकांचा परिचय बघूया. आता जगदीश खेबुडकर हे प्रसिद्ध कवी होते, साहित्यकार, गीतकार होते. पटकथा, संवाद, लघुकथा, नाटक, दूरदर्शन मालिका यांसाठी त्यांनी साहित्य निर्मिती केलेली होती. साधे सोपे परंतु अर्थगर्भ व नादमय शब्द ही त्यांच्या गीतांची वैशिष्ट्ये होत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना 11 वेळा सन्मानित करण्यात आले. त्याशिवाय गदिमा पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. मराठी चित्रपट सृष्टीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर गीतांचे लेखन केले आहे. तर आपण आकाशी झेप घे रे ही कविता बघणार आहोत, जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेली. आणि यामध्ये त्यांनी म्हणजे लेखकाचा सुरुवात कवींचा सुरुवातीला परिचय दिलेला आहे. ते साहित्यकार होते, कवी होते, गीतकार होते. त्यांनी पटकथा लिहिलेली आहे, संवाद, लघुकथा, नाटक, दूरदर्शन मालिकाचं सुद्धा लेखन त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना विविध अशा पुरस्कारांनी सन्मानित सुद्धा करण्यात आलेलं आहे. आता आपण थोडक्यात बघणार आहोत की आकाशी झेप घे रे यामध्ये कवितेत काय सांगितलेलं आहे हे थोडक्यात या ठिकाणी दिलेलं आहे प्रस्तावनेमध्ये. कवीने सुरक्षिततेचे परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. मग या कवितेतून त्यांनी काय सांगितलेलं आहे की सुरक्षिततेचे आणि परावलंबित्वाचे, परावलंबित्व म्हणजे इतरांवर अवलंबून असणे, हे जे कवच आहे हे कवच काढून टाकणे आणि स्वकष्टाने जगण्याचं महत्त्व या कवितेतून त्यांनी सांगितलेलं आहे की स्वतःच्या हिमतीने जगायचं आहे असा संदेश त्यांनी यातून दिलाय. आपल्या क्षमतांवर, सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि आपले जी क्षमता आहे, सामर्थ्य आहे त्यांच्यावर विश्वास ठेवा. कवी पाखरांच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतात. मग कवी पाखरांच्या प्रतीकातून म्हणजे पाखर पक्षी जे आहे या पक्ष्यांचं उदाहरण देऊन त्यांनी ही कविता आपल्याला समजावून सांगितलेली आहे आणि स्वसामर्थ्य काय आहे हे समजावून सांगितलेलं आहे. प्रस्तुत कवितेतून कवींनी परावलंबित्वाचे कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादाक्रांत करा, उत्तम यश मिळवून त्यांचा निखळ आनंद घ्या असा संदेश त्यांनी दिलेला आहे. तर प्रस्तुत कविता आकाशी झेप घे रे यामध्ये जगदीश खेबुडकर यांनी काय सांगितलं तर स्वसामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून यशाची शिखरे काबीज करायची आहे. ध्येयाकडे उंच झेप घ्यायची आहे. लौकिक विनाशी गोष्टीत अडकू नये. विनाशी अशा गोष्टीत कधीही अडकायचं नाही. परावलंबित्व झुगारून स्वकष्टाने स्वावलंबी व्हावे. पारतंत्र्यात न अडकता स्वातंत्र्याचे मोल जाणावे व मोकळा श्वास घ्यावा असा संदेश देणारी ही कविता आहे. आणि ही कविता अतिशय गाजलेले हे चित्रपटातील गीत आहे, आकाशी झेप घे रे. आणि त्याच चित्रपटाच्या गीताचं उदाहरण म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपण कवितेला सुरुवात करूया. कविता आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आता कवी परावलंबित्व सोडा असं वगैरे म्हणताय है ना, सोन्याचा पिंजरा. आता या ठिकाणी सोडी सोन्याचा पिंजरा, पिंजरा म्हणजे अलौकिक यश, संपत्ती, सुबत्ता, श्रीमंती यात गुंतून पडायचं नाही, या पिंजऱ्यात अडकायचं नाही. सोन्याचा पिंजरा म्हणजे काय आहे, जी खूप श्रीमंती आहे, संपत्ती आहे, या संपत्तीत नुसतं अडकायचं नाही, त्याला सोन्याचा पिंजरा असं म्हटलेलं आहे. पाखरा, पाखरा म्हणजे माणसाच्या प्राणांसाठी वापरलेले प्रतीक किंवा माणसाचे जिवंत असे मन म्हणजे पाखरा. मग आता या कविता काय सांगितलेलं आहे सुरुवातीला, हे पाखरा आकाशी झेप घे रे पाखरा, हे पाखरा हे माणसाच्या चंचल मना, तू ध्येयपूर्तीसाठी आकाशात उंच भरारी मार, आकाशी झेप घे रे. तर काय कर, हे माणसा, हे चंचल मना, माणसाच्या चंचल मना, तू काय कर, ध्येयपूर्तीसाठी आकाशात उंच भरारी घे, उंचच उंच तुला उडायचं आहे, ध्येय प्राप्त करायचं आहे. सोडी सोन्याचा पिंजरा, जो ही संपत्ती आहे, ज्या संपत्तीने आपण वेढले गेलो आहे, हा सोन्याचा पिंजरा तुझ्या इच्छांच्या सफलतेला घातक आहे. या पिंजऱ्याचा त्याग करून तू यशाच्या शिखराकडे झेप घे, पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचा आनंद घे, असं या दोन ओळींमध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी काय म्हटलं की हे माणसा आहे पाखरा, पाखरा हे कोणाला उल्लेखलेला आहे, माणसाच्या मनाला उल्लेखलेला आहे की तू ध्येय प्राप्तीसाठी आकाशात उंच भरारी घे. संपत्तीचा हा जो वेढा तुझ्या सभोवताली आहे, पिंजरा आहे, तुझ्या सफलतेच्या आड येत आहे, याचा त्याग कर, तू यशाच्या शिखराकडे उंच अशी झेप घे, पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचा आनंद घे, असं यातून सांगितलेलं आहे.
मग त्यानंतर तुझं भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. मग आता कवी काय म्हणत आहे की आता तू मोहमाया, पैसा, संपत्ती यांच्या गराड्यात आता तुला पडायचं नाही, घेरलेला आहेस, तुला सुखाचे फळ खायला मिळत नाही. फळ रसाळ मिळते खाया, तुला सुखाचे फळ खायला मिळत आहे. तुझे शरीर सुखलोलुप झाली काया, काया म्हणजे शरीर, तर तुझं शरीर, काया शरीर, तुझं हे जे काया आहे, शरीर आहे, वैभव म्हणजे संपत्ती, वैभव संपत्ती आणि काया म्हणजे शरीर, काया म्हणजे शरीर. तुझे शरीर जे आहे ते कसं झालं आहे? सुखलोलुप झालेलं आहे, सुखलोलुप झालेलं आहे. तुझं शरीर सुखलोलुप झालेलं आहे. सुखाची सवय तुझ्या या शरीराला लागली आहे. या सुखात तू लोळतो आहेस, पण हे सुख हे हा कुठवर वेड्या घेसी आसरा. पण हे वेड्या मना, तू जागृत हो आणि कधीपर्यंत तू पण हे सुख किती काळ तुझं टिकणार आहे? या सुखाचा आश्रय लवकरच संपेल. हे वेड्या मना, तू जागृत हो आणि लौकिक तात्पुरत्या सुखाचा त्याग कर. हे तात्पुरतं सुख आहे, हे नेहमीसाठी सुख आहे का? नाही, हे तात्पुरतं सुख आहे. म्हणून या सुखाचा जास्ती जास्ती सवय करून घेऊ नकोस. नंतर तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडुनी या सरिता सरिता सागरा. मग आता कवी काय म्हणताय की तुझं पंख दिले देवाने, हे पाखरा आहे मना पाखरा, ईश्वराने, देवाने, ईश्वराने तुला उडण्यासाठी पंख दिले आहे. पंखातील बळांना तू काय कर, बळाने तू आकाशात मुक्तपणे संचार कर. जमिनी लगत असणारे डोंगर दरे, जे डोंगर दरे आहे, हिरवी राणे आहे, नद्या आहे, समुद्र आहे, सरिता आणि सागर. सरित म्हणजे नदी आणि सागर म्हणजे समुद्र. नद्या व समुद्र सारे अडथळे ओलांडून दिशाच्या पार जा. तुझं पंख दिले हे वेड्या म्हणा आहे मनासारख्या पाखरा, ईश्वराने तुला उडण्यासाठी पंख दिले आहे, तेव्हा तू विहार कर, आकाशात मुक्तपणे संचार कर आणि जमिनीखाली असलेले हे दरी, डोंगर, हिरवी राणे, नदी, सागर, समुद्र या सगळ्यांना ओलांडून तू दुसऱ्या दिशांच्या पार जा.
असं कवींनी यातून सांगितलेलं आहे. एवढं समजलंच असेल तुम्हाला. नंतर कष्टाविण फळ ना मिळते, तुझं कळते परी ना वळते, हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा. मग आता कवी काय म्हणतंय, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, हे ना. कष्टविना फळ ना मिळते, मेहनत केल्याशिवाय, परिश्रम केल्याशिवाय फळ कधीही मिळत नाही, यश मिळत नाही. तुझं कळते परी ना वळते, आयते कोणतेही सुख आपल्याला कधीच मिळत नाही. नेहमी कष्ट केलं तरच सुख मिळते, त्यासाठी अपार मेहनत करावी लागते. हे तुला समजते, तुझं कळते परी ना वळते, हे तुला समजते, पण कृतीमध्ये आचरणात वागणुकीत येत नाही. हे तुला कळतंय की कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ मिळणार नाही, काम केल्याशिवाय यश मिळणार नाही, सुख मिळणार नाही. पण हे तुला कळते, पण तुला ते वळत नाही, तू तुझ्या आचरणात आणत नाही, वागणुकीत आणत नाही. हृदयात व्यथाही जळते, का जीव बिचारा होई बावरा. त्यामुळे त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यामुळे तुझे मनातले जे दुःख आहे मनातल्या मनात जळत राहते, घुसमत राहते. स्वातंत्र्याची ओढ तर आहे पण त्याची पूर्तता होत नाही, त्यामुळे तुझा बिचारा जीव कावरा बावरा होतो, कासावीस होत आहे. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. आता कवी काय म्हणताय, घामातून फुले मोती फुलले, घाम गाळला की शेतात मोती पिकतात, है ना. कष्ट केलं तरच फळ मिळते, म्हणजे घाम गाळला तरच पीक शेतात मोती पिकतात, म्हणजे चांगले पीक उगवतात, पिके बहरतात. हा श्रमरूपी ईश्वराचा चमत्कार आहे. श्रमदेव घरी अवतरले, जणू काही हा श्रमरूपी ईश्वराचा अवतारच आहे, चमत्कारच आहे. कष्ट करून घरात येणारे धान्य म्हणजे श्रमदेवाचे घरात होणारे आगमन होय. त्यावेळी घरात समृद्धी व प्रसन्नता होते. आणि त्यावेळी जेव्हा श्रम करतो आपण, कष्ट करतो आणि त्या कष्टामुळे येणारं धान्य म्हणजे श्रमदेवाचे घरात आगमन होते आणि त्यावेळी घरात समृद्धी आणि प्रसन्नता येते. कष्ट हा योग जीवनी आला साजिरा. कष्ट केल्याने हा असा सुखाचा गोड सुंदर प्रसंग आयुष्यात येतो, हे जाणून घे, स्वातंत्र्याचे मोल जाणून घे, असं या कवितेतून कवीने सांगितलेलं आहे. तुम्हाला कविता समजलीच असेल. यातून मनुष्याविषयी सांगितलेलं आहे की माणसाने कधीही परावलंबित्व म्हणजे इतरांवर अवलंबून राहू नये, स्वावलंबी राहावे, स्वतःच स्वतःचं सगळं करावं. आणि या वैभव, या संपत्तीमध्ये, वैभव म्हणजे संपत्ती, या संपत्तीत कधीही अडकू नये. आपल्याला आपला विचार करून उंच अशा भरारी घ्यायच्या आहे. तुझं भोवती म्हणजे तुझ्या भोवती. वैभव म्हणजे संपत्ती. माया, माया म्हणजे पैसा, माया म्हणजे पैसा किंवा संपत्ती. मग रसाळ म्हणजे रसपूर्ण, रसाळ रसपूर्ण, हे सगळे कठीण शब्दांचे अर्थ आहे. सुखलोलुप, सुखलोलुप सुखाची, सुखाने घेरलेली. आणि काया म्हणजे शरीर. नंतर आसरा, आसरा या शब्दाचा अर्थ आश्रय किंवा निवारा. त्यानंतर विहार, विहार म्हणजे संचार करणे, विहार म्हणजे संचार. नंतर सामर्थ्याने, सामर्थ्याने, सामर्थ्याने म्हणजे शक्तीने. सरिता म्हणजे नदी, सागर म्हणजे समुद्र, हे सांगितलेलंच आहे मी तुम्हाला. त्यानंतर परी, परी आहे इथे, परी पण किंवा परंतु, पण किंवा परंतु. कष्टाविना, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय, श्रम केल्याशिवाय. व्यथा, व्यथा दुःख, व्यथा दुःख. बिचारा म्हणजे गरीब, बावरा म्हणजे गोंधळलेला, बावरा म्हणजे गोंधळलेला. बिचारा, बावरा म्हणजे गोंधळलेला, असा या सगळ्या शब्दांचा अर्थ तुम्हाला सांगितलेला आहे. आता कवितेचा अर्थ व्यवस्थित आपल्या वहीत लिहायचं आणि या कवितेचा अर्थसुद्धा लिहायचा आहे.